नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारतीय दलित महासंघाच्या वतीने इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. सामाजिक न्याय विभागाचा निधी दुसरीकडे वर्ग केलेल्या अन्यायाविरुद्ध भारतीय दलित महासंघ आक्रमक. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर या ठिकाणी भारतीय दलित महासंघ यांच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर दिलीप मोरे भाऊ, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष यांचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आलं. भारतीय दलित महासंघ यांच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार सचिन पाटील यांना देण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने 14 जुलै 2024 रोजी अनुसूचित जातीच्या उन्नतीसाठी व प्रगतीसाठी असणारा सामाजिक न्याय विभागाचा निधी हा मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना व वारकरी महामंडळास देण्याचा घेतलेला घटनाबाह्य व अनुसूचित घटकांवर अन्याय करणारा शासन निर्णय तात्काळ मागे घ्यावा. तसेच सरकारने अनुसूचित घटकातील 59 जातीच्या उन्नतीसाठी व प्रगतीसाठी असणाऱ्या सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून विद्यार्थ्यांना देण्यात येणारी शिष्यवृत्ती व PhD संशोधकांना देण्यात येणारा फेलोशिप मध्ये वाढ करण्यात यावी. रमाई आवास घरकुल योजनेस वाढीव निधी दिला जावा. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना व जातीय देशातून अन्याय झालेल्या पीडितांना वाढीव अनुदान दिलं जावं. दलित वस्त्यांच्या विकासासाठी असणाऱ्या निधीत वाढ करावी, अशा विविध मागणीसाठी इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आलं. यावेळी भारतीय दलित महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे आप्पा, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलीप मोरे भाऊ, विनोद आढाव, संदीप कांबळे, दयानंद कांबळे, दिलीप सोनवणे, अमोल माळी, सचिन कांबळे, लक्ष्मण घोलप, सारिका घोलप, विकास मोहिते, आकाश रसाळ, शरद रसाळ, वसंत अंगवणे, मानसिंग कांबळे, सचिन मोरे, उषा मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांतिकारी जय भीम. 14 जुलै 2024 रोजी राज्य सरकारने जो घटनाबाह्य निर्णय घेतलेला आहे, हा अनुसूचित जाती जमातीच्या प्रगतीसाठी असणारा सामाजिक न्याय भवनाचा जो निधी आहे, तो निधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि वारकरी महामंडळासाठी जो निधी त्यांनी वळवलेला आहे किंवा त्यांना देऊ करण्याचा प्रयत्न हे राज्य सरकारनं केलेला आहे. एक प्रकारे आमच्या समाजाचा हा फार मोठा अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी इस्लामपूर तहसील कार्यालयावरती एक दिवसीय उपोषण करत आहोत आणि ह्या उपोषणाची दखल प्रशासनाने गांभीर्याने घ्यावी ही आमची प्रशासनाला मागणी आहे. आणि जर ह्या उपोषणाची दखल घेतली गेली नाही तर आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये मंत्रालयावरती बोंबाबोंब आंदोलन करू आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्ही शक्ती प्रदर्शन करणार आहोत.